प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो. आज आपण वचनात पाहणार आहोत की शिष्य म्हणतात की प्रभू, माझा विश्वास वाढव. आज खूप जणांना असं वाटतं की आमचा विश्वास कमजोर आहे आणि म्हणून आम्हाला प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही. देवाच्या लेकरांनो, विश्वास ठेवा का या वचनाद्वारे नक्कीच देव तुम्हाला आशीर्वादित करेल. Praise Lord. विश्वास ठेवा, तुमच्या जीवनातल्या हर एक समस्या दूर होतील, कठीण परिस्थिती दूर होईल, देव तुम्हाला आशीर्वादित करेल. कारण वचनात जाण्या अगोदर आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वरा, धन्यवाद देतो प्रभू, आज पुन्हा एकदा तू आम्हाला एकत्र आणलं. हे प्रभू, विश्वास ठेवत आहे की आज जे ऐकत आहे त्यांना तू स्पर्श करत आहे, आशीर्वादित करत आहे. जे वचन घेऊ प्रभू परमेश्वरा, आजच्या वचनाद्वारे आशीर्वादित कर. वचनाद्वारे प्रभू तुझ्या लेकरांना स्पर्श कर. पवित्र आत्मा, मलाही सहाय्य कर, कृपा पुरव. तुझ्या उपस्थितीमध्ये हे वचन घेण्यासाठी मला मदत कर प्रभू. पवित्र आत्मा, आजच्या वचनाद्वारे प्रत्येक व्यक्ती आशीर्वादित होऊ दे. मुख माझं असू दे पवित्र आत्मा, पण शब्द तुझे असू दे. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते, आमेन. Praise Lord. पुन्हा एकदा आपण ह्या वचनामध्ये पाहणार आहोत की खूप लोकांना असं वाटतं की आमचा विश्वास कमजोर आहे आणि म्हणून आम्हाला आशीर्वाद मिळत नाही. आमचा विश्वास कमजोर आहे आणि म्हणून आमच्या प्रार्थनेचं उत्तर आम्हाला मिळत नाही. Praise Lord. अशाच प्रकारे बायबलमध्ये दिलेलं आहे लूक शुभवर्तमान 17 अध्यायमध्ये की प्रभू येशू ख्रिस्ताचे शिष्य प्रभू येशूला म्हणतात की प्रभू, आमचा विश्वास वाढव. बऱ्याचदा प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना वैऱ्याच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला होता, साप विंचू तुडवण्याचा अधिकार दिला होता. अनेकदा शिष्यांच्या हातून चिन्ह चमत्कारही होत होते, पण बऱ्याचदा चिन्ह चमत्कार होत नव्हते. कारण बायबलमध्ये दिलेलं आहे की एक भूतग्रस्त असलेला मुलगा जेव्हा शिष्यांकडे आणला, त्यावेळेस बायबलमध्ये दिलेलं आहे की त्यांच्याने त्याच्यामधले दुष्ट आत्मे काढवले नाही. तेव्हा बायबलमध्ये दिलेलं आहे की शिष्यांना वाटलं की आमच्यातला विश्वास कमजोर आहे आणि म्हणून आम्ही तो दुष्ट आत्मा काढू शकलो नाही. तर आज आम्हाला प्रत्येकाला हा प्रश्न पडतो की आमच्यातला विश्वास कमजोर आहे का? का आमच्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही? आणि बऱ्याचदा मग आमचा विश्वास कमजोर होतो. पण आज ह्या वचनाद्वारे बघणार आहोत की प्रभू आम्हाला काय म्हणत आहे, आमचा विश्वास कसा असला पाहिजे.
आमच्या कोणत्या विश्वासाने आमच्या जीवनामध्ये कार्य होईल, आमच्या प्रार्थना ऐकल्या जातील, प्रार्थनेचं उत्तर मिळेल. Praise Lord. आपण प्रार्थना वचनात पाहणार आहोत. तर काढूया आपण लूक शुभवर्तमान 17 अध्यायमध्ये आणि 5वं वचन. प्रेषित प्रभूला म्हणाला, आमचा विश्वास वाढव. तेव्हा प्रभू म्हणाला, प्रेषित प्रभूला म्हणाले, आमचा विश्वास वाढव. तेव्हा प्रभू म्हणाला, जर मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास तुमच्यामध्ये असता तर तुम्ही ह्या तुतीच्या झाडाला तू उपटून समुद्रात लावला जा असे म्हटले असते तर त्याने तुमची आज्ञा मानली असती. मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास. प्रभू येशू ख्रिस्ताने मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास तुमचा असावा असं का म्हटलेलं आहे? काय आम्ही तर कित्येकदा आम्ही पूर्ण हृदयापासून विश्वास ठेवतो, अंतकरणापासून विश्वास ठेवतो, पण प्रभूने का म्हटलेलं आहे की मोहरीच्या दाण्या एवढा तुमच्यामध्ये विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही तुतीच्या झाडाला इथून उपटला जा आणि समुद्रात लावला जा असे म्हणाल तर नक्कीच तुमच्यामध्ये ते झाड तुमची आज्ञा मानेल. प्रभूने आम्हाला अधिकार दिलेला आहे, तो अधिकार आम्हाला स्वीकारला पाहिजे. प्रभू हे सांगत आहे की तू असं कर, तुतीच्या झाडाला इथून उपटला जा आणि समुद्रात लावला जा असे तू म्हण. प्रभूने आम्हाला अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराने आम्हाला गोष्टी करायच्या आहेत. पण त्यासाठी आम्हाला प्रार्थनेत पण असणं गरजेचं आहे, प्रार्थना करणं गरजेचं आहे, उपवासात राहणं गरजेचं आहे. कारण ज्या वेळेस बायबलमध्ये दिलेलं आहे का एका पित्याने, एका बापाने आपल्या मुलाला जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताकडे आणला, पहिल्यांदा त्या शिष्यांकडे घेऊन आले, बायबलमध्ये दिलेलं आहे की त्याच्या शिष्यांना त्या मुलाला बरं करवलं नाही. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की प्रभू त्यांना काय म्हटला, आपण वचनात पाहणार आहोत की मत्तय शुभवर्तमान 17 अध्यायमध्ये की कशा प्रकारे प्रभू येशू त्यांना काय म्हटला की तुम्हाला का तुमच्याने ते भूत निघवलं नाही किंवा ते दुष्ट आत्मा निघाला नाही, आपण त्या वचनात पाहणार आहोत. कारण आपल्याला या वचनातून शिकायचं आहे, आम्हाला अधिकार मिळवायचा, आम्हाला प्रार्थनेचं उत्तर प्राप्त करण्याचा. होय, तुमच्या जीवनामध्ये परिस्थिती कठीण असेल, खूप समस्या असतील, तुमचं जीवन तुम्हाला नकोसं वाटत असेल, तुम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही रडून घालवले असतील, देवाच्या लेकरांनो, तुम्ही देवाची लेकरं आहात. बायबलमध्ये दिलेलं आहे की विश्वास ठेवणाऱ्यांना प्रत्येकाला त्याने देवाची लेकरं होण्याचा अधिकार दिलेला आहे आणि जी देवाची लेकरं आहेत ते देवाच्या राज्याच्या अधिकारी आहेत, वारसदार आहेत. होय, पण आम्हाला प्रार्थनेमध्ये असणंही गरजेचं आहे. आम्ही प्रार्थना जर करत नसणार तर बऱ्याचदा आम्हाला त्या अधिकारामध्ये आम्हाला राहता येणार नाही. कारण प्रभू येशू ख्रिस्त ज्या ज्या वेळेस आंधळ्यांना डोळे देत होता, लंगड्यांना पाय देत होता, मेलेल्यांना उठवत होता, कुष्ठरोगी बरे केले जात होते, रात्रभर आपल्या पित्याकडे प्रार्थना करायचा आणि दिवसा लोकांना आजारांना बरे करत फिरत होता. प्रार्थना म्हणजे देवाशी कनेक्ट होणं आहे. प्रार्थना म्हणजे देवाशी आपलं नातं घट्ट करणं आहे. प्रार्थना म्हणजे देवावर पूर्ण भरोसा ठेवणं आहे. देवाचा आधारावर, भरोशावर जगणं आहे. Praise Lord. काढूया आपण ते वचन मत्तय शुभवर्तमान 17 अध्यायमध्ये. विश्वास ठेवा, आज तुमच्याशी देव बोलत आहे. देवाचा आत्मा आम्हाला शिकवत आहे की का आमच्या जीवनामध्ये कार्य होत नाही, प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही. प्रभू तर म्हटला, मोहरीच्या दाण्या एवढा जरी तुमच्यामध्ये विश्वास असेल, तुतीच्या झाडाला उपटून समुद्रात लावला जात तर तो समुद्रात लावला जाईल, तो तुमची आज्ञा ऐकेल. आज्ञा करणारे लोक व्हा, आज्ञा करणारे लोक व्हा. Praise Lord, hallelujah. काढू वचन मत्तय शुभवर्तमान 17 अध्याय. नंतर ते समुदायाजवळ आल्यावर कोणी माणूस त्यांच्याकडे आला आणि त्याच्या पुढे गुडघे टेकून म्हणाला, हे प्रभू, माझ्यावर दया कर, कारण तो फेफरेकरी आहे. प्रभू, माझ्या मुलावर दया कर, कारण तो फेफरेकरी आहे. त्याचे हाल होतात, कारण तो वारंवार विस्तवात पडतो आणि वारंवार पाण्यात पडतो. आणि मी त्याला तुझ्या शिष्यांजवळ आणले आणि त्याच्याने त्याला बरे करवेना. तेव्हा येशूने उत्तर देऊन म्हटले, हे अविश्वासू आणि विपरीत पिढी, कोठपर्यंत मी तुमच्या बरोबर असू? कोठपर्यंत मी तुमचे सोसू? त्याला येथे माझ्याकडे आणा. मग येशूने त्याला धमकावले आणि भूत त्याच्यातून निघून गेले आणि त्याच घटकेस तो बरा झाला. प्रभू येशू त्या शिष्यांना म्हणाला, हे विपरीत पिढी, अविश्वासी पिढी, कुठपर्यंत मी तुमच्या बरोबर असू? प्रभू येशूला या वचनाद्वारे काय म्हणायचं आहे की मी तुम्हाला अधिकार दिलेला आहे, साप विंचू तुडवण्याचा अधिकार दिलेला आहे, वैऱ्याच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिलेला आहे. मी तुमच्या बरोबर जरी नसेल तर बायबल सांगते की मार्क 16 मध्ये विश्वासणाऱ्यांच्या भोवती हे चिन्ह असत जातील. ते दुष्टात्म्यांना काढतील, ते अन्य भाषा बोलतील, बऱ्याच गोष्टी प्रभूने तो अधिकार दिलेला आहे. देवाच्या लेकरांनो, अधिकाराचा वापर करायला शिकूया प्रार्थनेमध्ये राहून. पुढचं वचन काढूया, 18. मग येशूने त्याला धमकावले आणि भूत त्याच्यातून निघून गेले आणि त्या घटकेपासून तो मुलगा बरा झाला. 19. नंतर शिष्य एकांती येशू जवळ आले आणि ते म्हणाले, आमच्याने त्याला का काढवले नाही? 20. तेव्हा त्याने त्यांना म्हटले, तुमच्या अल्पविश्वासामुळं. कारण तुम्हाला खचित सांगतो की जर मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास तुम्हाला असता तर तुम्ही या डोंगराला येथून तिकडे सर असे म्हटल्यास तो सरेल आणि तुम्हाला काहीच अशक्य होणार नाही. डोंगराला तुम्ही इथून उठ आणि तिकडे सर असे डोंगराला आज्ञा द्याल तर बायबलमध्ये दिलेला आहे का तो सरेल आणि तुम्हाला काहीच अशक्य होणार नाही. 21 वचन, परंतु प्रार्थना आणि उपवास असल्या वाचून ही जात निघून जात नाही. Praise Lord. प्रार्थना उपवास म्हणजे काय? जेव्हा आम्ही प्रार्थना आणि उपवासामध्ये असतो तेव्हा आम्ही देहामध्ये कमी केलं जातो आणि आत्म्यामध्ये आम्ही स्ट्रॉंग होतो. आमचं चित्त हे प्रभूकडे लागतं. Praise Lord. आम्ही पूर्ण आत्म्याने देवावर भरोसा ठेवतो. प्रभू म्हणतो, मी तुम्हाला अधिकार दिलेला आहे. प्रभू म्हणतो की तुम्ही त्या डोंगराला म्हणाल की इथून तू बाजूला सरकला जातो, सरकेल. प्रभू काय म्हणत आहे की तुम्ही ह्या डोंगराला म्हणाल की तू या ठिकाणामधून सर आणि तो सरला जाईल. Praise Lord. फक्त मोहरीच्या दाण्या एवढा जरी तुमच्यातला विश्वास असेल आणि तुम्ही डोंगराला येथून तिकडे सर म्हटल्यास तो सरला जाईल, तुम्हाला काहीच अशक्य होणार नाही. वचनातून आम्हाला शिकायचं आहे की प्रार्थना आणि उपवासामध्ये आम्ही अधिकाराने चाललं पाहिजे. होय, प्रभू म्हटला की हे अविश्वासू आणि विपरीत पिढी, मी कोठपर्यंत तुमच्या बरोबर असू? प्रभू म्हणतो, मी तुम्हाला अधिकार दिलेला आहे, तुम्ही अधिकाराचा तो उपयोग करा. प्रार्थनेत आणि उपवासामध्ये असून मोठ्या मोठ्या समस्या तुम्ही तुमच्या जीवनातल्या, इतरांच्या जीवनातल्या तुम्ही दूर करू शकता. देवाच्या लेकरांनो, तुमच्या जीवनामध्ये त्रास असतील, दुःख असतील, अनेक अडीअडचणी असतील, कर्जात असाल, तुमचं जीवन फक्त चिंता आणि निराशाने भरलेलं असेल, येशूच्या नावात विश्वास ठेवा का तुमची परिस्थिती बदललेली आहे. होय, तुमच्या जीवनामध्ये डोंगरासारख्या समस्या निघून गेलेल्या आहेत. Praise Lord.
होय, देवाला काही अशक्य नाही. आम्हाला अधिकार दिलेला आहे. येशूच्या नावात माझी परिस्थिती बदलली जाऊ दे. होऊ शकतं आज तुमच्या जीवनामध्ये अनेक समस्या असतील. आज कित्येक असे कॉल्स येतात की सिस्टर, माझे मिस्टर दारू पितात, आमच्या घरात धिंगाणा करतात, आमचं घरामध्ये शांती नाही, खूप भांडण करतात, खूप मारतात, आमची परिस्थिती खूप बिकट आहे. येशूच्या नावात तुम्ही त्यांच्यामधले दारूच्या आत्मे नाश करा. येशूच्या नावात तुमच्या घराची परिस्थिती बदललेली आहे असं विश्वास ठेवा आणि विश्वासाने तुम्ही पहा की होय, माझा नवरा पूर्णपणे दारूपासून मुक्त झालेला आहे, सगळ्या दारूच्या व्यसनातून तो सुटलेला आहे. विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास ठेवा. कारण बायबल सांगतं, तुम्ही जे काही प्रार्थना करून मागितलेलं आहे तुम्हाला ते मिळालेलंच आहे असं विश्वास ठेवा, म्हणजे तुम्हाला ते मिळेल. पण एक गोष्ट, प्रार्थना, प्रार्थना करणं गरजेचं आहे. बायबल सांगतं की प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला आज्ञा दिलेली आहे की जशी स्वतःवर तशी इतरांवर प्रेम करा, तुमच्या शेजाऱ्यांवर प्रेम करा. देवाच्या लेकरांनो, बऱ्याचदा आज आमच्या मनामध्ये इतरांविषयी द्वेष, राग, क्रोध, बऱ्याचशा गोष्टी आपल्या मनामध्ये आपण भरून ठेवलेल्या आहेत. बायबल सांगतं की जेव्हा तू देवाजवळ येतो, आपले दान अर्पण करण्यासाठी जेव्हा तू वेदीजवळ येतो, तेव्हा तुझ्या भावाच्या मनामध्ये, तुझ्या मनामध्ये तुझ्या भावाविषयी जर काही चुकीच्या आणि वाईट गोष्टी असतील तर जाऊन तुझ्या भावाशी तू समेट कर, त्याला माफी माग, तेव्हा तू आपल्या देवाजवळ ये. देवाजवळ आम्हाला प्रार्थनेचं उत्तर आहे. पण बऱ्याचदा आज आमच्या मनामध्ये आमच्या भावाविषयी, आमच्या शेजाऱ्यांविषयी, आमच्या नातेवाईकांविषयी, आमच्या घरातल्या लोकांविषयी बऱ्याचदा आमच्या मनामध्ये कठोरता असते, द्वेष असतो, राग असतो, होतंय काही ना काहीतरी घडत असतंय. बऱ्याचशा गोष्टी आमच्या मनाविरुद्ध घडतात, आम्हाला आमच्या विरोधात ते वागलेले असतात. पण देवाला सांगा, प्रभू मला क्षमेचं हृदय दे, मला क्षमा करायला शिकव, प्रभू तुझा स्वभाव माझ्यामध्ये येऊ दे, पवित्र आत्म्याचं फळ माझ्यामध्ये येऊ दे. दुसऱ्यांना बदलण्या अगोदर आम्हाला प्रभूला बदलायचं आहे. प्रभूला म्हणा, प्रभू मला बदल, माझ्यातलं चुकीच्या आणि वाईट गोष्टी काढून टाक, दुष्ट स्वभाव काढून टाक, अशुद्धता काढून टाक. प्रभू म्हणतो, का मी द्राक्षवेल आहे आणि तुम्ही फाटे आहात, यासाठी की तुम्ही फळ द्यावं. देवाची इच्छा आहे का आम्ही फळ द्यावं. प्रीतीचं फळ, शांतीचं फळ, समेटाचं फळ बायबलमध्ये दिलेलं आहे की फळ न देणारा फाटा प्रभू येशू म्हणतो मी काढून टाकेन. तुम्ही माझ्यामध्ये फळ द्यावं आणि तुमचं फळ टिकून राहावं आणि तुम्ही प्रार्थना करून जे काही मागाल ते तुम्हाला मी द्यावं, ही देवाची इच्छा आहे. काढू त्या वचनामध्ये आपण योहान शुभवर्तमान. विश्वास ठेवा, आज जर आमच्या मनामध्ये कुणाविरोधात काही वाईट गोष्टी असतील तर क्षमा करा. प्रभूला म्हणा, मला क्षमेचं हृदय द्या. विशेष करून विश्वासणारे लोक, होय, विश्वास न ठेवणाऱ्यांनाही करा, पण विशेष करून विश्वासणाऱ्यांना आपण क्षमा केली पाहिजे, इतरांनाही केली पाहिजे. पण बायबलमध्ये दिलेलं आहे की तू आपल्या भावाला किंवा शेजाऱ्याला क्षमा कर. काढूया आपण ते वचन, योहान शुभवर्तमान, की आम्हाला प्रभूने फळ देण्यासाठी निवडलेलं आहे. काढू आपण वचन, योहान शुभवर्तमान 15 अध्याय 16 वचन. तुम्ही मला निवडले नाही तर मी तुम्हाला निवडले आणि तुम्हाला नेमले अशासाठी की तुम्ही जाऊन फळ द्यावे, तुमचे फळ टिकून राहावे, यासाठी की जे काही तुम्ही माझ्या नावाने बापापाशी मागाल ते त्याने तुम्हास द्यावे. तुम्ही एकमेकांवर प्रीती करावी म्हणून या गोष्टी मी तुम्हाला आज्ञा देऊन सांगतो. मी तुम्हाला निवडले आणि तुम्हाला नेमले का? तर तुम्ही फळ द्यावे, तुमचं फळ टिकून राहावे आणि तुम्ही माझ्या बापाकडे जे काही मागावं ते मी तुम्हाला द्यावं, म्हणून बायबलमध्ये दिलेलं आहे की तुम्ही फळ द्या. Praise Lord. एकमेकांवर प्रीती करा. Praise Lord. बऱ्याचदा आमच्या मनामध्ये चुकीची कटुता असेल, इतरांविषयी वाईट गोष्टी असतील, राग असेल, द्वेष असेल, मत्सर असेल, निंदा आमच्याकडून होत असतील, दोष लावणारा स्वभाव आमच्यामध्ये असेल, भांडणाचा स्वभाव आमच्यामध्ये असेल, पहिल्यांदा प्रभूला म्हणा, प्रभू मला क्षमा कर, मला बदल, प्रभू मला बदल, मला बदल, माझ्यातल्या वाईट गोष्टी काढून टाक. अंतःकरणातून मुखात जे काही येतं तेच मनुष्याला अशुद्ध करतं आणि त्याच गोष्टी आमच्या प्रार्थनेचं अडखळण आहे. प्रभूच्या लेकरांनो, तुम्हाला अधिकार दिलाय. तुतीच्या झाडाला उठून उठ, समुद्रात पडला जा किंवा बाजूला लावला जा, तो लागला जाईल. डोंगराला म्हटला तुम्ही उठून समुद्रात पडला जा, तर तो सरकेल.
हे देवाचं वचन आहे, सत्य आहे. देव सत्य आहे, देवाचं वचन सत्य आहे. पण विश्वास ठेवा, तुमच्या जीवनात तुमची परिस्थिती बदलणार. देव तुमच्या प्रार्थनेचं उत्तर देणार. देव तुमच्या जीवनातल्या निराशा दूर करणार. देव तुम्हाला आशीर्वादित करणार. तुमची परिस्थिती बदलणार. पण विश्वासाने बघा की देवाने माझ्या प्रार्थनेचं उत्तर दिलेलंच आहे. अधिकार करायला शिका, फळ द्यायला शिका. आज आम्हाला वचनातून शिकायचं आहे, तुम्हाला आणि मला सुद्धा. मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास, मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास. कारण की का बायबलमध्ये दिलेलं आहे की स्वर्गाचं राज्य हे मोहरीच्या दाण्यासारखं आहे. Praise Lord. स्वर्गाचं राज्य हे मोहरीच्या दाण्यासारखं आहे. बायबलमध्ये दिलेलं आहे की कोणी एकाने ते मोहरीचा दाणा पेरला आणि काढूया आपण ते वचन. आम्हाला आमच्या जीवनामध्ये हळूहळू आशीर्वाद दिसायला लागतील. का प्रभू म्हटला की तुमच्यामधला विश्वास मोहरीच्या दाण्या जरी एवढा असला तरी पुष्कळ आहे, पुरेसा आहे, कारण स्वर्गाचं राज्य हे मोहरीच्या दाण्या एवढा आहे. Praise Lord. मोहरीच्या दाण्यासारखा आहे. काढू वचन, मार्क शुभवर्तमान, मत्ती शुभवर्तमान 13 अध्याय. स्वर्गाचं राज्य हे मोहरीच्या दाण्यासारखं आहे. मत्ते शुभवर्तमान. आज जे कोणी आजारी आहेत, विश्वास ठेवा, तुम्ही बरे होत आहात. कर्जात आहेत, विश्वास ठेवा का देव तुमच्यातला तुम्हाला कर्जातून मोकळीकता देत आहे. ज्यांना लेकरू नाही, विश्वास ठेवा का देव तुम्हाला होय पोटचं फळ, देवाचं दान म्हणजे लेकरू देत आहे. काढू आपण वचन, मत्ते शुभवर्तमान 13 अध्याय आणि 31 वचन. त्याने आणखी एक दाखला त्यांच्यापुढे मांडला. तो म्हणाला, स्वर्गाचं राज्य मोहरीच्या दाण्यासारखं आहे. तो एका माणसाने घेऊन आपल्या शेतात पेरला. तो सर्व दाण्याहून लहान आहे, पण तो वाढल्यावर भाज्यांपेक्षा मोठा असतो आणि असे त्याचे असे झाड होते की आकाशातील पाखरे येऊन त्याच्यावर फांद्या करतात. मोहरीच्या दाण्याचं झाड. एक छोटा मोहरीचा दाणा जर पेरला तर खूप मोठं झाड होतं आणि सर्व पाखरं येऊन त्याच्यावर बसतात आणि वस्ती करतात. देवाचं राज्य मोहरीच्या दाण्यावर सारखं आहे. हळूहळू हळूहळू आमच्या जीवनात आम्ही त्याचे आशीर्वाद पाहू शकतो. आमच्या जीवनात आम्ही देवाची कृपा आम्ही अनुभवू शकतो. Praise Lord. बायबलमध्ये दिले की बघा, स्वर्गाचं राज्य अगदी सुरुवातीपासून, 2024 वर्षापासून अगोदरपासून स्वर्गाचं राज्य या पृथ्वीवर गाजत आहे आणि या प्रचंड प्रमाणात ते स्वर्गाचं राज्य लोकांपर्यंत त्याचं शुभवर्तमान पोचलेलं आहे.
मोठ्या प्रमाणात देवाचं राज्य, शुभवर्तमान गाजवलं जात आहे. अनेक लोक विश्वास ठेवतात, चमत्कार त्यांच्या जीवनात त्यांचा अनुभव घेतात, आशीर्वादित होतात. मोहरीच्या दाणा एवढा विश्वास. स्वर्गाचं राज्य मोहरीच्या दाणा एवढा आहे. हळूहळू आमच्या जीवनात त्याचे आशीर्वाद आम्हाला दिसतात. देवाची कृपा आम्ही अनुभवतो. देवाच्या कृपेचा आम्हाला अनुभव येतो. खरोखर देवाचे लेकरांनो, मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास ठेवायला शिका, प्रार्थना करायला शिका, अधिकार गाजवायला शिका. होय, तुमच्या समस्यांना बोलायला शिका का माझ्या जीवनातून निघून जा. आपल्या भावावर प्रेम करायला शिका. होय, फळ द्यायला शिका. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आशीर्वादाने आशीर्वादित व्हाल. तुमचं जीवन शांतीने भरलं जाईल. तुमच्या जीवनातल्या समस्या दूर होतील. Praise Lord. आज देवाचं वचन आम्हाला एकच शिकत आहे, मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास तुमच्यातला असेल तर नक्कीच देव कार्य करेल. आशीर्वादित व्हाल. या वचनाद्वारे देव तुम्हाला आशीर्वादित करो. Praise Lord. Thank you, Jesus.